हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या आणि आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण घेऊन आलोय Julali Gath Ga या मालिकेच्या शूटिंगमधील काही खास बिहाइंड the scenes. तुम्ही नेहमीच आपल्या बिहाइंड the scenes या सीझनला खूप चांगला प्रतिसाद देताय, इथून पुढेही द्याल अशीच अपेक्षा. कलाकारांचा धमाल मूड आहे, दिग्दर्शकाचं योग्य मार्गदर्शन आहे आणि मालिकेत नक्की पुढे काय धमाल घडणार आहे हे आपण आज संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला यातली कोणती गोष्ट आवडली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. मंडळी, Julali Gath Ga या मालिकेच्या सेटवर आज खूपच उत्साहाचं वातावरण आहे. नवरात्र आहे, देवी बसली आणि त्याच निमित्ताने आपल्याला काही विशेष या सणाच्या निमित्ताने कार्यक्रम आपल्याला या मालिकेत बघायला मिळणार आहे. तर या सणाचा विशेष एपिसोड असं म्हणालात तरी चालेल. सेटवर सगळे कलाकार आणि क्रू मेंबर्स मिळून अगदी धमाल करत आहेत आणि हे आपल्याला व्हिडिओमध्ये अगदी अचूकपणे दिसतंय. सावी आणि संपूर्ण मुजुमदार या परिवाराने या क्षणाच्या आणि रीती परंपरा मनापासून ते एन्जॉय करतायत. सावी तर खूपच जास्त एन्जॉय करते, कारण लग्नानंतर हा तिचा पहिला सण आहे. सुंदर देवगीतांच्या तालावर सगळ्या बायका खेळतायत. जुन्या पारंपरिक पद्धतीच्या पुन्हा एकदा आपल्याला इथं पाहायला मिळतं. दिग्दर्शक कलाकारांना योग्य ते मार्गदर्शन करताना आपल्याला दिसतायत. पण या सगळ्या गोंधळात एक ट्विस्ट देखील आहे आणि हे आपण प्रोमोमध्ये देखील बघितलं होतं. कारण सावी जरी मनापासून आनंद घेते तर इरा आणि दामिनी मात्र तिचा हा आनंद बघून खुश नाही आहेत. दोघींनी मिळून एक प्लॅन आखलाय, तो म्हणजे सावीला खाली दाखवण्यासाठी. या दोघींची नेहमीच काहीतरी कुरघोडी चालू असते, पण सावी मात्र यांना वरचढ ठरते. धैर्य देखील तिथेच उभा आहे, पण तो देखील शांतपणे या सगळ्या गोष्टी बघतोय. धैर्य ही सावीला बघून काहीसा नाराज आहे. तरीही मालिकेतलं एक महत्त्वाचं दृश्य म्हणजे धैर्य सावीचं मंगळसूत्र काढतो आणि परत ते तिच्या गळ्यात घालतो. हे पाहताना सेटवर सगळेच कलाकार भारावले आहेत. मला असं वाटतं की ही त्यांची एक प्रकारची रीत असू शकते. पण खरी धमाल तेव्हा होते जेव्हा इरा आणि दामिनी आपला प्लॅन अंमलात आणतात. होय मंडळी, त्यांचा प्लॅन सक्सेसफुल होणार आहे. त्यांनी एक खास पावडर सावी ज्या कळशीत खेळत असते त्या कळशीतल्या पाण्यामध्ये त्यांनी एक प्रकारची पावडर टाकलेली असते आणि सावी जशी ती खेळायला घेते तसा त्यातनं काहीतरी वेगळ्या प्रकारचा धूर येतो आणि तो तिच्या नाकावाटे शरीरात प्रवेश करत असतो. त्यामुळे तिला कसं तरी वाटत असतं, चक्कर यायला लागते आणि मग सुरू होते खरी कॉमेडी. कॉमेडी म्हणणार नाही, पण इथे आपल्या सावीला थोडासा त्रास सहन करावा लागणार आहे, कारण त्या नशेत सावी वाटेल ते बडबडत असते आणि ती अगदी सगळ्यांसमोर कशीही हसत असते. सगळ्या बायका ते बघून थक्क होतात आणि सावीवरती हसायला लागतात.
मुजुमदारांची इज्जत सावीने घालवली असा टोमणा देखील त्या मारत असतात आणि इरा आणि दामिनीला हेच हवं असतं. काही जणांना अगदी धक्काच बसतो. हे बघून दामिनी आणि इरा खुश होतात, कारण त्यांचा प्लॅन काही जरी झाला तरी यशस्वी झालाय. पण प्रेक्षकांसाठी मात्र हा सीन एकदम धमाल आणि मजेदार ठरतो. सावीच्या संवादांवर सेटवर सगळेच अगदी खळखळून हसतायत आणि फक्त कलाकारच नाही तर सेटवरील प्रत्येक क्रू मेंबर देखील हसताना आपल्याला दिसतोय. त्यांची मेहनत आपल्याला दिसतीये. अगदी छोट्या छोट्या गोष्टी बारकाईने किती क्रिएटिव्ह बनवल्या आहेत हे देखील आपण या BTS व्हिडिओजमध्ये बघू शकतो. आपल्याला टीव्हीवर दिसणारा सीन आणि त्यामागची खरी मेहनत ही त्याच्याहूनपेक्षा किंबहुना खूपच जास्त असते हे आपल्याला हे BTS video बघितल्यावरती समजतं. मंडळी, तुम्ही आपल्या BTS व्हिडिओजना नेहमीच खूप चांगला प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आहेत. आणि सावी आणि धैर्याची जोडी तुमची किती लाडकी आहे हे देखील मला चांगलंच माहिती आहे. खरं तर इरा देखील तुम्हाला त्या घरात नको आहे, पण जिथे विलन नाही तिथे काही मजा येणार नाही. त्यामुळे सावी नक्कीच या दोघींच्या वरचढ आहे आणि हे पुढे देखील राहणार हे आपल्याला येणाऱ्या भागांमधून आणखी जास्त उमगणार आहे. तर मंडळी, हे होती Julali Gath Ga या मालिकेच्या शूटिंगमधले काही खास सीन्स. कलाकारांचा आनंद, दिग्दर्शकांचं मार्गदर्शन आणि यातले छोटे छोटे छान ट्विस्ट पाहून तुम्हालाही नक्कीच मजा आली असेल. अशाच आणखी अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूयात, तोपर्यंत पाहत रहा Aced Marathi आणि तुमची आवडती मालिका Julali Gath Ga फक्त आपल्या Sun Marathi या चॅनलवर.